नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पंतप्रधान Narendra Modi गुजरातच्या दौऱ्यावर होते. देशवासियांना त्यांनी अहमदाबादमधून आवाहन केलं, स्वदेशी वापरा, स्वदेशी विका. मोदींनी आजवर पंतप्रधान म्हणून जी जी आव्हानं केली ती देशाने शिरसावंद्य मानली. कोविडच्या काळामध्ये या काळात राबणाऱ्या स्वयंसेवकांना मानवंदना देण्यासाठी त्यांनी देशवासियांना आवाहन केलं होतं, थाळ्या वाजवा. देशवासियांनी थाळ्या वाजवल्या. नंतर त्यांनी आवाहन केलं की पणत्या लावा. देशवासियांनी पणत्या लावल्या. आता त्यांनी स्वदेशी वापरा असं आवाहन केलेलं आहे. Narendra Modi यांच्या आवाहनाला प्रतिसाद देऊन ज्या हाताने थाळ्या वाजवल्या तेच हात आता स्वदेशीचा वापर करून चीन आणि अमेरिकेचा ढोल वाजवणार आहेत का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यामध्ये अमेरिकेपेक्षा चीनचे ढोल जास्त वाजण्याची शक्यता आहे. सध्याचं युग हे ग्लोबलायझेशनचं युग आहे आणि या काळामध्ये स्वदेशीचा मंत्र लोकांना कितपत मानवेल हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि याचं उत्तर फक्त या देशाची जनता देऊ शकते. स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावरून भाषण देताना पंतप्रधान Narendra Modi यांनी स्वदेशी वापरा असं आवाहन देशाला केलं होतं आणि त्याचा पुनरुच्चार त्यांनी गुजरातमध्ये केला. तो गुजरात जो उद्योजकांचा गुजरात मानला जातो, तो गुजरात जो व्यापाऱ्यांचा गुजरात मानला जातो, त्या गुजरातच्या भूमीतून Narendra Modi यांनी देशाला स्वदेशी वापरा असं आवाहन केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलं की येणारा काळ हा सणावारांचा काळ आहे आणि सणावारांचा काळ म्हणजे संस्कृतीचा उत्सव आहे. हा संस्कृतीचा उत्सव आत्मनिर्भरतेचा सुद्धा उत्सव झाला पाहिजे, ही आपण काळजी घेतली पाहिजे. आपण जे काही वापरू ते Made in India असलं पाहिजे. आपण जे काही वापरू ते स्वदेशी असलं पाहिजे. तुम्हाला घर सजवायचं आहे तर त्या सजावटीच्या वस्तू स्वदेशी विकत घ्या. तुम्हाला भेटवस्तू द्यायची आहे तर त्या भेटवस्तूसुद्धा स्वदेशी असल्या पाहिजे, त्याची काळजी घ्या. त्यांनी व्यापाऱ्यांना सुद्धा आवाहन केलं, तुम्ही स्वदेशी विका, तुम्ही विदेशी वस्तू विकणार नाही अशा प्रकारचा संकल्प करा. तुम्ही तुमच्या दुकानावर मोठ्या मोठ्या पाट्या लावा की या दुकानामध्ये फक्त स्वदेशी मिळतं. संस्कृतीचा उत्सव हा समृद्धीचा उत्सव झाला पाहिजे असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. अहमदाबादेतल्या ज्या कार्यक्रमामध्ये Narendra Modi यांनी स्वदेशीची घोषणा केली, देशवासियांना आवाहन केलं की स्वदेशी वापरा, त्याच भाषणामध्ये त्यांनी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे सुद्धा कान उपटले. ते असं म्हणाले की काही देश अर्थकारणाचं स्वार्थी राजकारण करतायत, भारत हे सगळं पाहतोय. मोदी जे काही म्हणाले त्याचा अर्थ केवळ एवढाच आहे की मोदी आता कोणालाही शिंगावर घ्यायला तयार आहेत आणि ही मानसिकता वरपासून खालपर्यंत आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा एका कार्यक्रमात बोलताना भारताच्या आर्थिक प्रगतीबाबत अत्यंत आश्वस्त होते. ते असं म्हणाले की ट्रम्प यांचं जे टेरिफ धोरण आहे त्याचा फटका निश्चितपणे कापड उद्योगाला बसेल, ज्वेलरीला बसेल, कोळंबी उत्पादनाला बसेल, काही प्रमाणात MSMEला सुद्धा बसेल. परंतु या परिस्थितीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी काही उपाययोजनासुद्धा त्यांनी सांगितल्या.
बाजारामध्ये पैसा खेळता राहावा म्हणून केंद्र सरकारचे प्रयत्न सुरू आहेत आणि ज्या क्षेत्रांना टेरिफ धोरणाचा फटका बसणार आहे त्या क्षेत्रांना सावरण्यासाठी सर्व काही करण्याची सरकारची तयारी आहे, असं मल्होत्रा म्हणाले. डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचे सहकारी सतत भारताला धमक्या देण्याचा प्रयत्न करतायत, भारताच्या विरोधात सातत्याने विधानं करतायत, परंतु तरीसुद्धा याचा भारताला फटका पडलेला दिसत नाहीये. अर्थकारणामध्ये कोणतीही मोठी पडझड होताना दिसत नाहीये. शेअर बाजार स्थिर स्थावर आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीसह अनेक मान्यवर वित्तसंस्थांनी असे अहवाल दिलेले आहेत की भारताची आर्थिक क्षेत्रातली आगेकूच जारी राहील, भारताचा विकास होतच राहणार आहे. एका बाजूला Narendra Modi यांचं सरकार देशाचं अर्थकारण सावरण्यासाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना करत आहे, दुसऱ्या बाजूला पंतप्रधान Narendra Modi यांनी स्वदेशीचा नारा देऊन, स्वदेशीची घोषणा करून विदेशी कंपन्यांना Danka देण्याची तयारी सुरू केलेली आहे आणि देशातल्या जनतेला सोबत घेऊन Narendra Modi हे काम करणार आहेत. आता Narendra Modi यांनी जी स्वदेशीची घोषणा दिलेली आहे, जे स्वदेशीचं आवाहन केलेलं आहे, त्याचा फटका फक्त अमेरिकी कंपन्यांना बसणार की चीनी कंपन्यासुद्धा या घोषणेच्या वरवंट्याखाली रगडल्या जाणार हे येत्या काळच सांगणार आहे. परंतु चीनी कंपन्यांना याचा फटका बसण्याची शक्यता जरा जास्तच आहे. Narendra Modi यांनी आपल्या भाषणामध्ये सणावारांचा उल्लेख केलेला आहे. ते असं म्हणाले की सणावारांचे जे उत्सव आहेत ते सुरू झालेले आहेत. गणपतीपासून याची सुरुवात झालेली आहे. गणपतीनंतर नवरात्रोत्सव, नवरात्रोत्सवानंतर विजयादशमी, त्याच्यानंतर दिवाळी, सलग उत्सवाचा माहोल आहे. देशभरामध्ये हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे आणि उत्सवाच्या काळामध्ये देशाची जनता खिशात हात घालते आणि भरभरून खर्च करते. उत्सवाच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विक्री होते. या विक्रीमुळे कंपन्यांचा नफा वाढतो. या विक्रीमुळे देशाच्या अर्थकारणाला चालना मिळते. ही विक्री दुकानांमध्ये होते, सुपरमार्केटमध्ये होते, मॉलमध्ये होते, ही विक्री रस्त्यावर होते, ही विक्री ऑनलाईन होते, अब्जावधीची उलाढाल होते. या उलाढालीमध्ये अनेक कंपन्यांचं उखळ पांढरं होतं आणि Narendra Modi असा प्रयत्न करतायत की हे उखळ फक्त भारतीय कंपन्यांचं पांढरं व्हावं. आता गणेश उत्सवाचा काळ सुरू झालेला आहे. या उत्सवाच्या काळामध्ये गणेश मूर्ती मोठ्या संख्येने विकल्या जातात. गेल्या काही वर्षात हा ट्रेंड आहे की चीनमधून मोठ्या संख्येने भारतात गणेश मूर्ती येतात आणि इथे विकल्या जातात. आता गणेश हे हिंदूंचं आराध्य आहे. एखादा हिंदू मूर्तिकार ज्या भक्तिभावाने, ज्या शुचितेने, पवित्रतेने या मूर्तीचं निर्माण करेल तशी निर्मिती चीनमध्ये होण्याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही आहे. कारण चीनसाठी गणेश मूर्ती ही फक्त वस्तू आहे आणि भारतीयांसाठी तीच गणेश मूर्ती हे सर्वोच्च आराध्य आहे. दिवाळीच्या काळामध्ये दुकानामध्ये विकला जाणारा मालसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चिनी असतो. पणत्या विकल्या जातात, बल्ब विकले जातात, इलेक्ट्रिक सामान विकलं जातं, रोषणाई विकली जाते, कंदील विकले जातात. हे सगळं चीनमधून मोठ्या प्रमाणात येतं आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी काही वर्षापूर्वी Vocal for Local ही घोषणा दिली होती आणि त्याच्यानंतर देशवासियांच्या लक्षात आलं की चार पैसे जास्त मोजले तरी चालतील, परंतु ते भारतीय वस्तूंसाठीच मोजले पाहिजेत, जेणेकरून हा पैसा भारतीय कंपन्यांच्या खिशात जाईल, भारतीय व्यापाऱ्यांच्या खिशात जाईल. भारतामध्ये ज्या अमेरिकी कंपन्या काम करतात त्यांची ओळख आपल्या सगळ्यांना आहे. प्रॉक्टर अँड गॅम्बल आहे, पेप्सिको आहे, कोको कोला आहे, कोलगेट पॉमोलिव्ह आहे, हिंदुस्तान लिव्हर आहे.
या सगळ्या अशा कंपन्या आहेत ज्या घरगुती वापरायच्या वस्तू बनवतात, ज्याच्यामध्ये खाद्यपदार्थ आहेत, त्याच्यामध्ये पेय आहेत, अन्य काही गोष्टी आहेत. ITमध्ये, सॉफ्टवेअरमध्ये मायक्रोसॉफ्टसारख्या कंपन्या आहेत, गुगल आहे, ॲडोब आहे, ऑरेकल आहे. ई कॉमर्समध्ये ॲमेझॉनसारखी प्रचंड मोठी कंपनी आहे. या सगळ्या कंपन्या भारतामध्ये चांगली कमाई करतात. परंतु Narendra Modi यांनी जी स्वदेशीची घोषणा केलेली आहे, स्वदेशी वापरण्याचं जे आवाहन केलेलं आहे, त्यांची जी स्वदेशीची व्याख्या आहे ती थोडीशी वेगळी आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की जो माल भारतामध्ये तयार होतो, जो माल तयार करण्यासाठी भारतीय घाम गाळतात, जो माल तयार करून भारतीयांना रोजगार मिळतात, त्या गोष्टी त्यांच्या दृष्टीने सगळ्या स्वदेशी आहेत. म्हणजे जर आयफोन भारतामध्ये निर्माण होत असतील तर ते स्वदेशी आहेत. कोको कोलासुद्धा जर भारतात निर्माण होत असेल तर तो सुद्धा स्वदेशी आहे. परंतु हा जो निकष आहे तो चिनी मालाला लागू होत नाही. चिनी माल थेट चीनमध्ये बनतो आणि भारतामध्ये आयात केला जातो. भारतातले व्यापारी हा माल अशाआडी आयात करतात कारण तो माल प्रचंड स्वस्त असतो आणि त्या मालावर प्रचंड मोठा नफा कमवणं या व्यापाऱ्यांना शक्य होत असतं. व्यापाऱ्यांचं प्रथम उद्दिष्ट हे नफा जरी असलं तरी हे व्यापारी भारतीय आहेत, हे व्यापारी हिंदुस्थानचा विचार करणारे आहेत आणि त्यांना जर आवाहन केलं की तुम्ही फक्त स्वदेशी विका तर निश्चितपणे त्याचा परिणाम होणार आहे, निश्चितपणे त्याचा फटका चिनी मालाला बसणार आहे. कारण चिनी माल तयार करताना भारतीय कामगारांनी घाम गाळलेला नसतो आणि त्याच्यामुळे मोदी यांच्या व्याख्येनुसार हा सगळा माल विदेशी माल आहे. ट्रम्प प्रशासनाने भारतावर 50% टेरिफ लावण्याची घोषणा केली आणि प्रत्यक्ष टेरिफ लावण्याआधी 27 ऑगस्टपर्यंतची मुदत दिली होती. ही मुदत आता काही तासामध्ये संपणार आहे आणि त्याच्यानंतर जर ट्रम्प प्रशासनाने घुमजाव केलं नाही किंवा मुदतवाढ दिली नाही तर हे टेरिफ दर लागू होतील. हे टेरिफ दर जर खरोखर लागू झाले तर त्याचा फटका भारतीय कंपन्यांना बसेल आणि त्यामुळे भारतामध्ये अमेरिकेच्या विरोधात एक संतापाची लाट निर्माण होणं खूपच स्वाभाविक आहे. त्याचा फटका अमेरिकी कंपन्यांना सुद्धा बसू शकतो. उत्सवाच्या काळामध्ये ॲमेझॉनचा जो सेल आहे त्याची भारतामध्ये प्रचंड मोठी चर्चा असते. अमेरिकी किंवा विदेशी कंपन्यांना हे माहीत असतं की भारतामध्ये उत्सवाचा काळ म्हणजे विक्रीचा काळ आणि या वाहत्या गंगेमध्ये या कंपन्या यथेच्छ हात धुवून घेत असतात. ॲमेझॉन ही ई कॉमर्स क्षेत्रातली सगळ्यात मोठी कंपनी आणि ही कंपनी वेगवेगळ्या सणांच्या काळामध्ये वेगवेगळे सेल जाहीर करते. जेव्हा स्वातंत्र्य दिन असतो तेव्हा इंडिपेंडन्स डे सेल असतो, जेव्हा दसरा दिवाळीचा काळ असतो तेव्हा ग्रेट इंडियन फेस्टिवल सेल असतो. गेल्या वर्षी याच काळामध्ये ॲमेझॉनला भेट देणाऱ्या ग्राहकांची संख्या 1.4 अब्ज इतकी प्रचंड होती. भारताची लोकसंख्या 1.4 अब्ज आहे. अर्थात सगळ्या भारतीयांनी ॲमेझॉनवर जाऊन खरेदी केली असा याचा अर्थ नाही आहे, परंतु एक माणूस जर 10 वेळा जात असेल या वेबसाईटवर किंवा ॲमेझॉन प्राईम नावाची जी त्यांची सर्व्हिस आहे, त्यांचं जे ॲप आहे त्याच्यावर जर जात असेल आणि 10 वेळा खरेदी करत असेल तर ते एक एकक मानलं जातं. अशा अर्थाने 1.4 अब्ज ग्राहकांनी ॲमेझॉनवर भेट दिली होती. भारताची जी टायर 2 टायर 3 शहरं आहेत त्या शहरामध्ये ॲमेझॉन प्राईमची मेंबरशिप घेणाऱ्या लोकांची संख्या गेल्या वर्षी 70% वाढली होती. म्हणजे तुम्ही कल्पना करा की ॲमेझॉन किती खोलवर भारतामध्ये झिरपली आहे आणि या कंपनीने भारतामध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाल केलेली आहे. म्हणजे अमेरिकेने खरोखर जर भारतावर टेरिफ लादलंच आणि भारताशी पंगा घेण्याचा प्रयत्न केलाच तर आम्ही काय करू? आम्ही ॲमेझॉनवर बहिष्कार टाकू, आम्ही शेजारच्या दुकानामध्ये जाऊ, आम्ही शेजारच्या मॉलमध्ये जाऊ किंवा आम्ही शेजारच्या सुपर मार्केटमध्ये जाऊन वस्तूंची खरेदी करू. आणि अगदीच आम्हाला वाटलं की ॲमेझॉनवर जाणं अत्यंत आवश्यकच आहे तर आम्ही ॲमेझॉनवर जाऊन फक्त भारतीय उत्पादनांची खरेदी करू, विदेशी उत्पादनांवर आम्ही बहिष्कार टाकू. आता IT क्षेत्रामध्ये आपली काय परिस्थिती आहे बघू, सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये आपली काय परिस्थिती आहे बघू. मायक्रोसॉफ्ट, गुगल, ॲडॉब, ओरेकल या सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग झालेल्या आहेत. व्हॉट्सअपशिवाय तर आपलं पान हलत नाही, यूट्यूबशिवाय आपलं पान हलत नाही. परंतु जेव्हा गरज निर्माण होईल तेव्हा आपण निश्चितपणे याचे पर्यायसुद्धा निर्माण करू. स्वातंत्र्यदिनी पंतप्रधान Narendra Modi यांनी लाल किल्ल्यावरून जे भाषण केलं त्याच्यामध्ये स्वदेशी मीडियाची सुद्धा चर्चा केली, स्वदेशी सोशल मीडिया. आणि त्या दिशेने भारताने जर प्रयत्न केले तर त्याचा सगळ्यात जास्त फटका अमेरिकेला बसणार आहे. असं म्हणतात, जिथे इच्छा तिथे मार्ग, जहाँ चाह होती है वहाँ राह होती है. जेव्हा आपल्याला पर्याय शोधण्याची आवश्यकता निर्माण होईल तेव्हा आपण हे पर्यायसुद्धा शोधू. व्हॉट्सअपशिवाय आपलं पान हलत नाही असं आपल्याला वाटतं, परंतु व्हॉट्सअपला पर्याय आहे टेलिग्रामचा. पावेल आणि निकोलाई या दोन रशियन व्यक्तींनी टेलिग्रामची निर्मिती केली आणि टेलिग्रामसुद्धा व्हॉट्सअप इतकंच प्रभावी आहे. त्याचा वापर साधारण सारखाच आहे. आता पेप्सिको, कोका कोलासारख्या ज्या कंपन्या आहेत, म्हणजे ज्या कोल्ड्रिंकची निर्मिती करतात, त्याला कालपर्यंत पर्याय नव्हता, परंतु रिलायन्सने कॅम्पाकोला ताब्यात घेतला 2023मध्ये. आता कॅम्पाकोलाची भारतामध्ये व्यवस्थित विक्री सुरू आहे. उद्या जर आपण ठरवलंच की पेप्सिको आणि कोका कोलाचं पेकाट मोडायचं तर आपल्याकडे कॅम्पाकोलाचा पर्याय आहे. किंवा समजा आपल्याला कोल्ड्रिंक प्यायचंच नाही असं जर आपण ठरवलं तर भारतीय पर्याय बरेच आहेत की आपण ताक पिऊ शकतो, आपण उसाचा रस पिऊ शकतो, अगदीच नाही तर आपण येवलेंचा अमृततुल्य चहासुद्धा पिऊ शकतो. म्हणजे पर्याय कमी नाही आहेत. आता टेरिफचा तंटा उद्भवला कोणत्या कारणावरून? ते कारण आहे रशियन तेल. परंतु हे कारण अत्यंत तकलादू आहे, हे वारंवार स्पष्ट झालेलं आहे. पीटर नावारो जे व्हाईट हाऊसचे वाणिज्य सल्लागार आहेत त्यांनी असं म्हटलं की भारत फक्त रशियाकडून तेल विकत घेत नाही, हे तेल बाहेर विकून भरपूर पैसा कमवतो. त्याच्यावर आपले परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांचं उत्तर, तुम्हाला रशियन तेलाची जर समस्या असेल तर हे तेल आमच्याकडून तुम्ही विकत घेऊ नका, आम्ही तुमच्यावर कोणत्याही प्रकारची सक्ती केलेली नाही आहे. आता हा सगळा वादविवाद झालेला आहे. आता मी तुम्हाला आकडे देतो. ट्रम्प प्रशासन सत्तेवर आल्यानंतर भारताकडून जी पेट्रोलियम विक्री होते जगभरामध्ये, त्यामध्ये सगळ्यात जास्त विक्री अमेरिकेला होते आणि ही जी विक्री आहे ती या टेरिफच्या वादामध्ये वाढलेली दिसते.
म्हणजे जर आपण 2025-26च्या पहिल्या तिमाहीचा विचार केला, म्हणजे एप्रिलपासून जूनपर्यंत, तर भारताकडून अमेरिकेला होणारी पेट्रोलियम पदार्थांची निर्यात वाढलेली आहे गेल्या वर्षीच्या तिमाहीच्या तुलनेमध्ये. 2024-25च्या पहिल्या तिमाहीमध्ये म्हणजे एप्रिल ते जून या काळामध्ये भारताने अमेरिकेला केलेल्या पेट्रोलियम पदार्थांची निर्यात 1.73 अब्ज डॉलर इतकी होती. या तिमाहीमध्ये म्हणजे 2025-26च्या तिमाहीमध्ये एप्रिल ते जून या काळामध्ये भारताने अमेरिकेला केलेली पेट्रोलियम पदार्थांची निर्यात ही 3.7 अब्ज डॉलर इतकी प्रचंड आहे. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये याच्यामध्ये 114% वाढ झालेली आहे. भारताच्या निर्यातीची ही जी कथा आहे ना, ती इथे संपत नाही, म्हणजे जून महिन्यामध्ये संपत नाही. आपण 2025 जून महिन्याचे आकडे 2025च्या जुलै महिन्याशी कंपेअर केले, म्हणजे त्याची तुलना केली, तर जूनच्या तुलनेमध्ये जुलैमध्ये जवळजवळ 23% वाढ झालेली आहे. म्हणजे जूनमध्ये अमेरिकेला आपण जे पेट्रोलियम पदार्थ निर्यात केले त्याच्या तुलनेमध्ये 23% जास्त जुलैमध्ये केलेले आहेत. याचा अर्थ काय की अमेरिकेने कितीही धमक्या दिल्या, अमेरिकेच्या अधिकाऱ्यांनी कितीही भारताला सुनावलं, तरी प्रत्यक्षामध्ये अमेरिका निर्लज्जपणे भारताकडून पेट्रोलियम उत्पादनांची जास्तीत जास्त आयात करताना दिसते. याचा अर्थ काय की अमेरिकेचे नेते, अमेरिकेचे अधिकारी जे काही करतायत ती निव्वळ नौटंकी आहे. आता अमेरिकेला खरोखर भारताला टेरिफच्या मुद्द्यावरून ठेचायचं आहे का, भारताशी तंटा करायचा आहे का, भारताच्या समोर तलवार खेचून उभं राहायचं आहे का, हे सगळं काही 27 ऑगस्ट नंतर स्पष्ट होईल, जेव्हा अमेरिका भारतावर प्रत्यक्ष टेरिफ लादण्याचा किंवा न लादण्याचा निर्णय घेईल. अमेरिकेने जर ही चूक केलीच, भारतावर टेरिफ लादण्याचा प्रयत्न केला किंवा लादला, तर जनमानसामध्ये निश्चितपणे संतापाची एक लाट निर्माण होईल आणि या लाटेची धग निश्चितपणे अमेरिकी कंपन्यांना बसणार आहे. Narendra Modi ंनी आतापर्यंत केवळ स्वदेशी वापरा अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे, परंतु अमेरिकेचं दडपण जर वाढलं, अमेरिकेची दडपशाही वाढली, अमेरिकेने भारतावर वरवंटा चालवण्याचं धोरण जर जाहीर केलं, तर एक दिवशी असं होण्याची शक्यता आहे की Narendra Modi अचानक 8 वाजता टेलिव्हिजनच्या स्क्रीनवर अवतरतील आणि मित्रो अशी सुरुवात करून जी घोषणा करतील ती निश्चितपणे अमेरिकेला जड जाण्याची शक्यता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या लहरीपणामुळे सगळ्या जगाच्या अर्थकारणावर काळे ढग दाटलेले आहेत, परंतु हा माणूस अत्यंत लहरी आहे. उडान टप्पू अशा प्रकारचं राजकारण डोनाल्ड ट्रम्प करताना दिसत आहेत. जर त्यांची लहर फिरली आणि 27 ऑगस्टला त्यांनी असं जाहीर केलं की भारतावर टेरिफ लादायचे नाहीत किंवा भारतावर अमुक दिवसानंतर टेरिफ लादायचे, तर कदाचित सध्या वातावरणामध्ये जो तणाव निर्माण झालेला आहे तो थोडासा कमी होऊ शकेल. ते डोनाल्ड ट्रम्प असल्यामुळे काही करतात, तर त्यामुळे पुढचे काही तास आपण वाट बघू, नंतर जे काय होईल त्याच्यावर एक ताजं भाष्य करू. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.